रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
मी सर्वच राजकीयांच्या संपर्कात, राष्ट्रवादी सोडण्याच्या चर्चेवर जयंत पाटील यांची टिप्पणी. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली त्यानंतर अनेकांनी शरद पवारांची साथ सोडली. अजित पवारांचे नेतृत्व त्यांनी स्वीकारले. शरद पवारांचे एक एक नेते अजित पवारांच्या तंबूत दाखल झाले. अगदी छगन भुजबळांपासून दिलीप वळसे पाटील यांच्यापर्यंत सर्वच जण अगदी झाडून अजित पवारांकडे गेले. पण अशा स्थितीतही जयंत पाटील यांनी शरद पवारांची साथ सोडली नाही. त्यानंतर त्यांना अनेक वेळा अजितदादांनी चुचकारलं, पण त्यांनी काही प्रतिसाद दिला नाही. त्या स्थितीतही त्यांनी प्रदेशाध्यक्षपद सांभाळले, संघटना नव्याने बांधली. लोकसभेत तर पक्षाला जबरदस्त यश मिळालं, मात्र विधानसभेला वारं फिरलं. त्यानंतर पुन्हा एकदा जयंत पाटील यांच्या पक्षांतराची चर्चा सुरू झाली. जयंत पाटील यांच्या मतदारसंघात भाजपच्या बड्या नेत्यांचे येणे जाणे वाढले. नितीन गडकरींनीही हजेरी लावली. त्यामुळे तर जयंत पाटील हे भाजपमध्ये जाणार अशाही चर्चा रंगू लागल्या होत्या. त्यावर आता जयंत पाटील यांनी थेट भूमिका घेतली आहे. मी सर्वच पक्षांच्या संपर्कात असतो, त्यामुळे कुठे काय चालले आहे ते कळते. पक्ष सोडण्याबाबतच्या चर्चेवर जयंत पाटील ही मिश्किल टिप्पणी केली आहे.